माळेगाव नगरपंचायतच्या होऊ घातलेल्या पंचवार्षिक निवडणुकीकरिता अपक्ष उमेदवार म्हणून उभे असलेले सूरज बाळासाहेब खंडाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत आज. तर माळेगाव नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये अपक्ष भरण्या अपक्ष फॉर्म भरण्यामागे त्यांचा उद्देश काय आहे, त्याचबरोबर माळेगावकरांसाठी ते कोणत्या वेगवेगळ्या सुविधा राबवणार आहेत याविषयी आपण त्यांच्याशी आज बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आज माळेगाव नगरपंचायतची निवडणूक येत्या दोन तारखेला होती, तर माळेगाव नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने आपलं आपलं विजन काय आहे माळेगाव नगरपंचायत नागरिकांसाठी?
नाही, आता विजन विजन एवढंच राहील की सर्वसामान्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळणं अपेक्षित आहे. सगळ्यात पहिली गोष्ट की त्यांचे प्रश्न काय आहेत हे तुम्ही समजून घ्या. आतापर्यंत झालेल्या प्रत्येक घडामोडीमध्ये आज ते स्वतःहून अपक्ष प्रत्येक प्रभागामध्ये जर विचार केला तर प्रत्येक जण अपक्ष लढा देत आहे. मग तो लढा देणारा कोण आहे आणि तो कोणत्या कारणास कारणाशी लढा देतो हे पण समजून घ्या.
तुम्हाला काय वाटतं, कोणत्या परिस्थितीवर आणि कोणत्या कारणांसाठी त्यांचा लढा असावा?
एवढं होऊ शकते की ह्याच्या पाठीमागे झालेला सर्वांगीण विकास, सर्वांगीण विकास म्हटलं तर काही अडचण नाही, त्यातूनही त्यांचे काय असणारे प्रश्न आणि त्यांची त्यांना न मिळालेली उत्तरे.
सर्वांगीण विकास म्हणजे नेमकं तुम्हाला काय म्हणायचंय? जरा ते चित्र स्पष्ट केलं बरं. म्हणजे प्रभागणी
नाही, एक सर्वांगीण विकास म्हटलं तर अं, ठराविक घटकांचा विकास असू शकतो, वैयक्तिक असू शकतो किंवा इतरही असू शकतो.
म्हणजे आपला थेट आरोप आहे की माळेगावमध्ये काही घटकाचा सर्वांगीण विकास झालेला आहे आणि त्याच्या दुसरी बाजू अशी की जे गरीब व्यक्ती आहे त्या गरीबच राहिलेले आहेत किंवा जो स्लम एरिया आहे तो स्लमच राहिलेला आहे, त्याचा पूर्णपणे विकास झालेलाच नाहीये.
नाही नाही आता तसा विचार केला ना तर मुळात माळेगावकर नगरी माळेगाव नगरीमध्ये जर विचार केला तर असे भरपूर उपेक्षित घर आहेत. मी आज प्रचार करत असताना मला म्हणजे बऱ्याचशा जागेवरती एवढी वाईट परिस्थिती आहे की तिथपर्यंत लोक पोहोचलीच नाहीत. ह्या गोष्टीचं जास्त वाईट वाटतंय की का पोहोचली गेली नाही, कारण दादांचं काम तर खूप मोठं आहे. मग त्या मोठ्या कामामध्ये ह्या क्षुल्लक गोष्टी का राहून गेल्या हे समजा नाही.
नाही, पण गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये निवडणूक देखील थांबली होती, कोणत्याही प्रकारचा आपल्याकडे लोकप्रतिनिधी नव्हता, मग याचा देखील अभाव असू शकतो ना तो.
नाही नाही पण पाच वर्षापूर्वीची कामं नाहीत. आता काही जणांना गरज नाहीत, आज त्यांचं वय पंचेचाळीस आहे, मग तो पाच वर्षाचा कालावधी म्हणायचं का पंचेचाळीस? जर काही लोकांना आत्ताही गरज नाही मग तो किती वर्षाचा कालावधी, त्याचं वय तर पंचेचाळीस आहे.
मग आपल्या कारकिर्दीमध्ये जर समजा आपण नगराध्यक्ष पदावरती बसला तर आपण त्यांना घरं असतील किंवा इतर सुविधा असतील ते देणार का त्या वेळेमध्ये?
मी त्यांना त्या त्या आता मला जर मिळाला वेळ आणि मला जर सर्वसामान्य घटकांनी म्हणा किंवा माझे वरिष्ठ ज्येष्ठ जे माझे कुणी असतील, मित्र परिवार असतील किंवा प्रत्येक घटकांनी मला जर वेळ दिला, प्रत्येक समाविष्ट घटकांनी, तर मी एवढं मात्र त्यांना वचन देऊ शकतो की मी त्यांना योग्य न्याय देईल. मग तो न्याय कोणत्याही क्षेत्रातला असू शकतो, भले सामाजिक असेल, त्यांचं कोणतं सार्वजनिक असेल, जो कोणता जे सर्वांगीण विकासासाठी त्यांना लागणारा एक संवेदनशील एक माझा प्रयत्न असेल की त्यांच्यापर्यंत मी पोहोचवण्याचं काम करेल, तो कोणत्याही आडनावाचा असला तरी चालेल.
आडनावाचा म्हणजे माळेगावमध्ये काय असं आडनावाचं काही डिवायडेशन आहे का?
नाही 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 एक सांगायचं तात्पर्य, ठराविक आडनावांना एक चांगलं प्राधान्य दिलं जातं, ठराविक आडनावांना दिलंच जात नाही, असं एक नागरिकांची एक थोडीशी एक भावना आहे. म्हणजे त्या भावना तयार कशामुळे झाल्या हे मला माहित नाही, पण ह्याच्या अगोदरच्या काही कालावधीनुसार झाल्या असतील त्या.
तर आता आपण बोलताना म्हणाल की सर्वांगीण विकास, तर माळेगावच्या प्रभागांमध्ये गटर लाईन, पाणी व्यवस्था ह्या प्रश्नांकडे आपण कसं पाहता किंवा ते झालेत सुटलेत असं तुम्हाला वाटतं का?
नाही, चांगल्या पद्धतीने ह्याच्या अगोदर काम झालं, पण त्यातूनही चांगलं करता येईल ह्याच पद्धतीनं दादांनी अर्थसंकल्प पण आखलेलाच आहे. त्या अर्थसंकल्पामध्ये तुमचं साडेतीनशे साडेपाचशे कोटी रुपयाचं काहीतरी काम आहे. मग त्या साडेपाचशे कोटी रुपयाचं काम करत असताना दादांनी तिथून पुढे येणाऱ्या काही गोष्टी अडचणी आहेत लोकसंख्येच्या बाबतीत सुद्धा माळेगावकरांच्या, तर त्या इथून पुढे शंभर वर्ष कशा चालतील चांगल्या, त्या पद्धतीने त्यांनी त्यांचा अर्थसंकल्प तयार केलेला आहे. म्हणजे कुठं ना कुठं काही ना काहीतरी कमी पडते दादांनी दाखवून दिलेलंच आहे आणि ह्या गोष्टींची गरज आहे हे सुद्धा दादांनी दाखवून देण्याचा एक प्रयत्न केलेला आहे.
बरं, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांचा यांचं आपण आता नाव घेतलं, नामोल्लेख केला, त्यांच्याच अनुषंगाने एक तुम्हाला प्रश्न विचारतो की गेल्या काही दिवसांपूर्वी माळेगाव नगरपंचायतमध्ये त्यांची एक प्रचाराची सभा झाली, त्यावेळेस त्यांनी असं विधान केलं की माझ्या पक्षाचा उमेदवार आला तरच मी निधी देईन आणि आपण अपक्ष उमेदवार आला तर त्या विधानाकडे आपण अपक्ष म्हणून उमेदवार म्हणून कसं पाहता?
नाही, माय आता ते दादांचा एक त्याला एक स्वभाव आहे तसा, दादांची एक बोलण्याची पद्धत आहे. दादा मनापासून वेगळं काम करतात आणि बोलण्यातून वेगळं काम करतात, त्यामुळे ते दादांचा स्वभाव वेगळा आहे, बोलणं वेगळं आहे, हे आम्ही जवळून बघितलेलं आहे.
पण दादांचं नेतृत्व लोकांनी असे देखील पाहिलं की शब्दावर ठाम असणारं नेतृत्व म्हणून त्यांची एक दुसरी एक ओळख आहे समाजामध्ये आणि शब्दावर ठाम असलेलं नेतृत्व अशी ओळख असताना या ठिकाणी जो शब्द दिला सभेमध्ये की माझा उमेदवार आला तरच मी निधी देईन, हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं किंवा कसं वाटतं?
नाही, ऐका आता आता ऐका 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 आता ऐका, सगळ्यात मोठी गोष्ट सांगतो की जो माळेगाव नगरीमधील जो सर्व अपक्ष भाग आहे, जो अपक्ष सगळं प्रत्येक प्रभागातला जो उमेदवार आहे अपक्ष, तो संपूर्ण दादांचा समर्थक आहे.
ह्या विधानाकडे तुम्ही कसं पाहता?
त्यामुळे दादा अपक्षवाल्यांना निधी देणार नाहीत असे जरी त्यांनी बोलण्यातून त्यांच्या आलं असेल किंवा मी जर अपक्ष निवडून आले तरी ते निधी देणार नाहीत आणि माझ्या पक्षाचे आले तरच मी निवडून देतील, हे दादांच्या वाक्यापेक्षा दादा अपक्षवाले ही त्यांचेच आहेत हे दादांच्या काही काळानंतर लक्षात येऊन जाईल.
नाही, पण दादांनी त्या सभेमध्ये असं स्पष्टपणे बोलून दाखवलं, जर तो अपक्ष उभा राहतोच कशाला, जर तो माझा आहे म्हणतो तर तू माझ्याच उमेदवाराला मत दे, अपक्ष राहायची गरज काय, असं दादांनी त्या सभेमध्ये बोलून दाखवलं.
हम्म.
आणि अपक्ष निवडून आल्यानंतर तू माझ्याकडे येऊ नको, तर ह्या देखील शब्दामध्ये त्यांनी ठरकावून सांगितलेलं आहे अपक्ष उमेदवारांना.
हम्म. नाही, दादांची जरी अपक्षावरती जरी नाराजी असेल ना तरी ती नाराजी योग्य आहे, पण दादांकडे असणारे हे अपक्ष घटक आहेत, ते दादांचे समर्थक असून ते दादांचे एक दादांचे सोबतचे किंवा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पक्षवेडे अपक्ष म्हणून आज योग्य म्हणून काम करतायत. ते समोरचे दादांनी दिलेले चुकीचे आहेत हे दाखवण्यापेक्षा त्यांचं एक असं एक संवेदनशील मत आहे की आम्हीही कुठंतरी योग्य आहोत, ही बाजू दाखवण्याचं काम एक प्रामाणिकपणे ते करत आहेत.
योग्य आहोत हे दाखवतात, परंतु पक्षीय नेतृत्व तिकीट देताना ठरवतं ना की कोण योग्य अयोग्य.
बघा, नेतृत्व
मग आपल्या अपक्ष उतरण्याच्या लढाईमुळं
दादांच्या एका सभेमध्ये मी ऐकलंय की दादांचं एक मत आहे, मग ते चांगलं मत आहे दादांचं, की दादा ज्यावेळेस बोलतात एखाद्या कुणी सूचना केल्यानंतर की आमच्या ह्या भागामध्ये हे काम होत नाही, ह्या पद्धतीनं होतंय, ह्या पद्धतीनं व्हायला पाहिजे, ज्यावेळेस एखादा एक सर्वसामान्य नागरिक ज्यावेळेस पक्ष खाली जनतेतून एक आवाज उठवतो त्यावेळेस दादांचं एक मत आहे, अरे तू निवडून दिलं आणि तो आता त्याच्याबद्दल काय गरज आहे चुकीचं सांगण्याची, मग तू निवडूनच कशासाठी दिलं, तो जर चुकीचाच होता तर मग त्याला तो निवडून द्यायचाच नव्हता, असे दादांचं वाक्य आहे. मग ह्याचा अर्थ असा होऊ शकतो ह्याचा अर्थ असा होऊ शकतो की दादांना ह्याचं पूर्ण गांभीर्य आहे की जो निवडून कोण आला पाहिजे तो काम करणारा आला पाहिजे.
नाही, पण ह्या सभेमध्ये
मग त्यामुळे येणाऱ्या काळात अपक्षवाल्यांचं काम दिसून येईल किंवा अपक्षवाले जर आलेच तर तेवढ्या सन्मानाने दादा त्यांना त्यांच्यासोबत थांबवतील अशी मी अपेक्षा बाळगतो.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं, निवडून आल्यानंतर जे उमेदवार अपक्ष उमेदवार दादांकडे जातील त्यांचा अजित पवार स्वीकार करतील.
शंभर टक्के करतील, कारण ते दादा समर्थक आहेत. प्रत्येकांचा जर डाटा बघितला तर माझ्या माहितीप्रमाणे मी ज्यावेळेस तिथं राष्ट्रवादी भवनमध्ये होतो तर कमीत कमी प्रत्येकाच्या चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस अशा पद्धतीच्या एक फाईल आहेत, त्या पेज आहेत तेवढे त्यांच्या, म्हणजे त्या पेज मी म्हणतो त्या पानावरती न मोजता त्यांच्या एक अनुभवावरती, त्यांच्या एक दिलेल्या कार्यावरती, त्यांनी दिलेल्या वेळेवरती, त्यांनी प्रत्येक गोष्ट पार्टीशी केलेले एक एक नातं, जे घट्ट नातं म्हणलं जाईल, त्या घट्ट नातं एवढं प्रामाणिकपणे त्यांनी बजावलंय की त्याच्यामुळं दादा ते कुठं ना कुठं त्यांच्यापाशी ते राहील, दादांपाशी राहील, तो त्याचा न्याय शंभर टक्के दादांपाशी राहील.
आपण नगराध्यक्ष पदाचे दावेदार आहात आणि काही दिवसांवरच माळेगाव नगरपंचायत निवडणुकीचं मतदान राखतंय, तर माळेगावच्या जनतेला आपण लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून, लोकनियुक्त होणारे नगराध्यक्ष म्हणून आपण काय आव्हान कराल?
माळेगावकरांना एवढाच विचार आहे माझा, माळेगावकरांनी प्रामाणिकपणे जो तुमच्या कार्याशी बांधील राहील, जो तुमच्या कामाला बांधील राहील, तो तुमचाच असेल आणि तो तुमच्या हक्काचा असेल आणि तो प्रत्येकपणे तुमच्या प्रत्येक बाजू मांडण्यासाठी तुमच्या सोबत खांद खांदा लावून तुमच्याशी काम करणार असेल, अशा व्यक्तिमत्वाला तुम्ही साथ द्या. तो मी असेल किंवा नसेल, पण जो असेल तो तुमचा असेल, ह्या भावनेतून तुम्ही त्याचं काम करा आणि त्याच्यासाठी तुम्ही प्रचंड बहुमताने, त्याच्यासाठी तुम्ही प्रचंड बहुमताने त्याचा विजय करून द्या, जेणेकरून तो तुमच्या सोबत काम करेल. आणि आणि सगळ्यात महत्वाची एक सूचना, मी सुद्धा एक नगराध्यक्ष पदासाठी काम करतोय, तर मी नगराध्यक्ष पदासाठी काम करत असताना मी जरी ज्यांच्यापर्यंत पोहोचलो नसेल त्यांना एक विनंती आहे की माझं चिन्ह आहे टीव्ही, सूरज कुमार बाळासो खंडाळे या नावाने मी आता सध्या उमेदवारी अर्ज भरलेला आहे, मी काम करत आहे नगराध्यक्ष पदासाठी, पण टीव्ही चिन्ह समोरील बटन दाबून जर मी तुमच्या कुठेतरी एका कामामध्ये असेल किंवा तुमच्या कुठेतरी दखलपात्र कामामध्ये मी तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर मला तुम्ही एक नंबरचं नाव आहे आणि एकच नंबरचं बटन आहे टीव्ही, या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही मला तुमच्या अनमोल मत देण्याचं काम करावं ही विनंती करतो. धन्यवाद.